नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अखेर तो वणवा विझविण्यास अग्निशमन दलाला यश. टिटवाळ्यातील इंदिरानगर घोडसई रोड येथील डोंगराला दुपारच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वणवा लागला होता. याबाबत स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला कळविले असता अग्निशमन दलाचे अधिकारी नवाब तडवी यांनी लागलीच आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचण्याचा प्रयत्न केला. मात्र गाड्या तिथे पोहोचल्यावर मात्र रस्त्यातून गेलेल्या महावितरणच्या सर्व्हिस वायरमुळे त्यांना आग लागलेल्या ठिकाणी पोहोचता येत नव्हते. त्यावरही मात करीत अग्निशमन दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपले कौशल्य दाखवत घटनास्थळी जाऊन तेथील आग विझविली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.